येळ्ळूरमध्येच आहे श्रीहरी कॉलनी आणि इथं आलाय साप. सर कसं दिसलं, कुणाला दिसला?
मला दिसलं प्रथमतः.
हम्म
हा जे इथं लाकूड दिसते की ह्याच्या बाजूला बसलेलं होतं ते.
हम्म हम्म
त्याच्यानंतर मी शीट मारल्यास का आवाज आला म्हणून पाहिलं तर बघतो तर हा कुकरची शिटी कशी वाजते नाही त्या पद्धतीने आवाज येत होता.
कुकरच्या शिट्टीचा का आवाज काढला? हम्म
बघितलं तर तो घोणस साप दिसला मला.
हम्म हम्म ठीक आहे ठीक आहे.
त्यानंतर मी तुम्हाला कळवलं.
आता पकडू याला. घोणस जातीच्या सापाने वरती इथं वळीच चढलाय तो.
खतम.
हा काढा की वेल.
इथे काढ मधलं.
शेतकरी गवत काढायला वगैरे असं जातात, हातानंच उसपता ना तुम्ही ते, ते केवढं डेंजर असू शकतं तुम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाही.
होय हाताने.
आणि तेव्हा त्यांच्या डोक्यात नसतं की साप असेल काय असेल, बिनधास्त काढतात. किंवा एकदा कधी जर साप दिसल्यानंतर फक्त आठ दिवस घाबरतात, त्याच्यानंतर आणि हाय तेच तसंच बिनधास्त काढतात. त्यामुळे काळजी घ्या.
काय समजेना, दिसायला पाहिजे जरा.
दोघे
पुढे टाकत होता.
इकडे इकडे टाकत बाहेर टाक.
समोर इकडे समोर इकडे.
पण त्या हलक्याला ढकल. येता ये खालती.
खाली सरकालाय साप बघा
सांगितलं नाही कर व्हिडिओ कर.
आणि वरती जायलाय.
हे नाही बसलाय की तिथंच बोला व्हिडिओ कॉल.
आता हे आहेच तर. हा हा बघा
हे ओढा
पोच कर रे. अरे वा,
अरे रे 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 डेंजर आहे बाबा हे.
थोडा डेंजर.
हा
ऑइल घालूनच बसलेला, त्याला अजून सरळ पॅक करूया. म्हणजे पिशवी द्या,
या टाका टाका.
पिशवी किरण, पिशवी दे.
एकच मिनिट.
हा मुंगूस कसं बघून गेलाय त्याचं म्हणून अटॅक मला.
म्हणजे स्टिक द्या हातात, लवकर द्या.
दादा स्टिक दे त्यांच्या हातात. हो हो हातात नाही लागेल मॅम.
लई काम करा खरं. फुल अटॅकच्या मोड मध्ये आहे ना तो.
हा.
अरे बापरे.
तर मग तिकडनं पण येईल ते. पिशवी माझी लहान झाली.
पिशवी धरत.